नमस्कार सगळ्यांना, आज आपण महाराष्ट्रीयन स्टाईलने कढी बनवणार आहोत. चला तर थंडीची गरम गरम कढी खाऊया. इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, अद्रक घेतलं, लसूण, दोन काळे मिरे, एक लवंग, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं. आता इथे थोडंसं लसूणही बाजूला काढून ठेवलेला होता मी. ताक घे ताकाची कढी करते आहे. आता आपण हे साहित्य सगळं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने मी त्याची पेस्ट केलेली बिना पाणी टाकता. तर याच्यात मी आता दोन चमचे बेसन पीठ घालते आहे आणि बेसन पीठ घालून याच्यातच ताक घालणार आहे थोडंसं. आणि पुन्हा एकदा आपण याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊ मिक्सरला फिरवून. तुम्ही हटवूनही घेऊ शकता, म्हणजे पातेल्यात हे मिक्सर काढून, पण याने छान असं बेसन पीठ मिक्स होतं. आणि पुन्हा एकदा ही पेस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला जेवढी कढी करायची आहे तेवढं ताक मी याच्यात घालून घेतलं आहे. आता इथे कढई तापत ठेवली आहे, याच्यात दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. कढी शक्यतो तुपातच करावी, खूप छान टेस्ट येते. आता मी याच्यात मोहरी घालते आहे, मोहरी आणि जिरे छान असे तडतडले की आपण याच्यात आता जो आपण लसूण बाजूला ठेवलेला होता त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले, लसूण खोडून घेतला आहे आणि याच्यात घालून घेते आहे. छान लसूण असा लाल झाला की आपण याच्यात घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आपल्याला याच्यात. छान असा कढीपत्ता तडतडू द्यायचा आहे, म्हणजे कढीपत्त्याची छान असा फ्लेवर येतो त्याच्यात. आणि आता मी याच्यात घालून घेते आहे थोडीशी हळद. हळद ऑप्शनल आहे, बरेचसे जण कढीमध्ये हळद वापरत नाही, पण मी इथे घालते, छान असा कलर येतो कढीला. थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे, मस्त असं परतून घेऊयात आपण. आणि जे आपण मिक्सचर करून ठेवलेलं होतं ताकाचं ते याच्यात घालून घेते आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स केलं की थोडंसं पाणी घालूया आपण याच्यात गरजेनुसार, म्हणजे आपण जे बेसन पीठ केलेलं कालवलेलं आहे ते छान शिजेल आणि जास्त घट्ट होणार नाही कढी. तर तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी घाला. आता मी इथे चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि एक चमचा साखर घालून घेते आहे, थोडीशी खट्टी मिठी चव येते त्याला. छान अशी आपली कढी फोडणीला घातलेली आहे आपण. आता मस्त अशी उकळू उकळू द्यायची नाही आहे कढी, मेन म्हणजे आपण त्याला सारखं हलवत राहणार आहोत. वर कढी जर उकळली तर ती फुटते, तर कढीला सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून ती फुटणार नाही आणि छान असं बेसन पीठही शिजून निघेल. तर अशा पद्धतीने मी सारखं हलवते आहे त्याला आणि मीडियम फ्लेमवरच कढी शिजवून घ्यावी. तर आपली जवळजवळ कढी रेडी आहे. तर भातासोबत, मला तर भातासोबत कढी खूप आवडते, तुम्हाला कशासोबत आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कढीसोबत कढी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही सर्व करू शकता. एकदम महाराष्ट्र स्टाईलने बनवलेली गरम गरम कढी कढी थंडीमध्ये तर खूप छान लागते खायला, तर नक्की ट्राय करा.
पाहू शकता आता कढी जवळजवळ शिजलेली आहे आपली. छान अशी कढी तयार आहे. आपण याच्यात आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर नक्की ट्राय करा. आवडल्यास सबस्क्राईब करायला प्लीज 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 विसरू नका. आणि पुढच्या वेळेस तुम्हाला काय काय पाहायला आवडेल ते नक्की सांगा, मी नक्की ट्राय करेन करण्याचं. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.